नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचा मार्च महिन्यातील हा शेवटचा बाजार तुम्हाला बैल बाजार दाखवतो चाळीसगावचा. फुल दाबून बाजार भरलेला आहे मित्रांनो, बघू शकता जोड्या एकदम गच्च बाजार भरलेला आहे. पूर्ण जोड्यांचे तुम्हाला किमती दाखवतोय. व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार भूषण दादा, ही आपली दावण आहे का?
नमस्कार दादा, आपली दावण आहे दादा.
किती
व्यापार आपण नवीन नवीन व्यापार सुरू केलेला आहे.
नवीन व्यापार सुरू केला?
आता काय युट्यूब चॅनल आपलं आहेच आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ टाकत असतो आपण.
हा,
पण काय आता शेतकरी चांगला प्रतिसाद देत नाही, पहिल्यासारखं लाईक करत नाही, पाहत नाही व्हिडिओ.
असं आहे का?
त्याच्यामुळे आता मग ते धंदा बंद केला ना, आता बैलांचा धंदा सुरू केला आपण.
ही पूर्ण दावण आपलीच आहे का?
पूर्ण दावण आपली दावण, पूर्ण नावा माल आहे, कर्नाटकहून माल आणलेला आहे रायबाग रायबागवरून.
किती जोड्या आणल्यात? दवाखाना किमती वगैरे सांगा ना.
ही जोडी बघा चार चार जाते, एक लाख अकरा हजार रुपये किंमत सांगतोय.
चार चार जाते आहे का? एक लाख अकरा का?
हा, व्यवहारात करून टाकू मानपान, होईल कमी जास्त.
होईल ना कमी जास्त? ठीक आहे, ठीक आहे. पहिला
पहा मित्रांनो,
दाताला चार चार आहे ना?
चार चार जाते, पूर्ण एकच नंबर माल आहे भाऊ आपला.
एकच नंबर माल आहे ना?
हा
कुठला माल असतो हा?
हा रायबागचा माल असतो, कर्नाटक.
कर्नाटक का?
हा,
किती जोड्या आणतात एका टायमाला?
आपल्या आता आठ नऊ जोड्या आहे भाऊ.
आठ नऊ जोड्या आहेत का?
हा
ही पण आपलीच आहे ना?
बघू शकता. हा किमती घ्या ना. ही बघा, ही सहा सात आठ जोडी आहे, सहा सात आठ आहे.
सहा सहा दाती आहे का?
तिचे आपण ऐंशी हजार रुपये सांगतोय.
ऐंशी का?
हा, सगळ्या कामाची गॅरंटी करून टाकू आपण, मानपान करून टाकू दहा पाच हजार व्यवहारात.
सगळ्या कामाची गॅरंटी ना? ऐंशी हजार कमी जास्त होईल ना? ही मागची जोड?
ही जोड का चार चार दहा ते
हा, चार चार जाते का? किंमत काय?
नव्वद हजार सांगतो आपण.
नव्वद हजार का फक्त?
हा, एकदम स्वस्त लावून दिले.
एकदम स्वस्त लावून दिले का?
मंदीचा बाजार आहे ना, एकदम स्वस्त लावून दिले. मार्च एंडिंग चालू आहे त्याच्यामुळं. बघू शकता.
जोड्या खूप भारी आणल्या ना?
दादा आपला नंबर घ्या.
हा, नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव भूषण सानप, आपला किसान भाई नमस्कार हा युट्यूब चॅनल आहे आणि आपल्या चॅनलला व्हिडिओ पाहताय तुम्ही.
हा हा,
आपला नंबर आहे सत्याऐंशी सदुसष्ट पन्नास पंचेचाळीस पंच्याहत्तर. बाजारात आले तर आपल्या मार्फत आपण जोड्या खरेदी विक्री करू शकता मित्रांनो.
ठीक आहे, ठीक आहे,
आपल्याला संपर्क करा. धन्यवाद.
धन्यवाद.
भाऊ बाजूला आहे. अय दादा बाजूला आहे.
दादा भाऊ नमस्कार. दादा भाऊ नमस्कार दादा.
नमस्कार. आज ल- तुमचा पाय लागला बरं का, बरं झालं.
हा लागला ना.
हा, काय म्हणता बोला.
किती जोड्या आणल्या आज?
आहे सात आठ दहा जोडे आपल्याकडे.
सात आठ दहा दहा जोड्या आहे का? बघू शकता मित्रांनो, सात आठ दहा जोड्या आणलेल्या आहे बाजारात. समोरची जोडी बघू शकता.
गाडी वखराला कंप्लीट आहे, गरीब आहे.
दाताला कसे?
सहा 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 जातो.
सहा सहा दात आहे का? कामाला चालू आहे का?
या सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. कुठे हाकला?
कुठे बी गाडी वखराला
सहा सहा दात आहे, कामाला चालू आहे, ओके एकदम. हा, गरीब बिरीब एकदम.
लय गरीब आहेत कोणाला.
हा, कसे हो दाताला?
ते दोन दोन दात. ते बी बच्चे कुणाचे बी हातात दे, एवढे गरीब बी.
दोन दोन दात आहे का? बच्चे बच्चे आहे, दोन दोन दात वासर आहे, बघू शकता मित्रांनो.
आणि घरी गेला झोपून देईन तुला, नुसते गार गार चालले तर ठेव.
एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे, बघू शकता.
बच्चू
काय किंमत लावता याची?
काय सांगायचे एक्क्याण्णव हजार रुपये.
सांगायची एक्क्याण्णव आहे. व्यवहारात आल्यावर करून टाकू आपण.
हो, उन्नीस वीस करून टाकून दादा.
होईल का पंच्याहत्तर?
पंच्याहत्तरला ना ऐंशीला देऊन टाकू, एक्क्याऐंशीला.
हा, एक्क्याऐंशी देऊन टाकू. व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
हो.
बघू शकता वासर एकच नंबर आहे. कुठला माल आहे?
हा, कर्नाटक.
कर्नाटक. माल एकदम क्वालिटीचा आणलाय आपल्यात.
हो हो, दहा बाराच वासरं आणतो आपण, पण मग क्वालिटीचे देतो.
हम्म,
हा.
क्वालिटीचे आणतो आपण, थोडे आणायचे पण क्वालिटीचे आणायचे असं.
हो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासरं घ्यायचे असेल भाऊला संपर्क करू शकता.
चल चल. धर धर.
तुमचा वेगळा नंबर.
हो.
हा सांगा नाव नंबर.
नव्याण्णव बावीस अकरा एकतीस तीस.
हा हा, काय नाव?
अनिल गवळी.
अनिल गवळी. किती वासरं आहे आपल्याकडं आज?
आहेत ना चार पाच.
चार पाच आहे का?
बोला ना, बोला ना.
विचारा दिले काय काय असं बोलल्यावर काय होणार?
तू बी नेमकं बोलला तर बोलता येईल मला. मग अरे बोलू दे, बोलू दे ना. बरं, घ्यायचे केवढ्याला? <laughs>
तसंच राग करते आणि बातमी देऊन टाकते, म्हणते घेऊन जा मग.
नाही नाही नाही, आम्ही रावण्या करून कधी देत नाही.
तुमचा विषय
आमचा घ्या हो.
हा ना,
नाही ना ते
ते ते बी होत नाही, रावण्या करून
उभे राहा.
आम्ही लई लांबून येईल.
मग आले ना.
कधी देत नाही आम्ही. हा, आमचा चांगलाच माल राहतो.
तुमचा काही विषय नाही.
हा, आणि आम्ही दहा
आपल्याला गोरे नाही पाहिजे, आपल्याला चांगले बैल पाहिजे, पण ते गोरे
ते
बाजार बी नाही फिरवत बैलांना.
सारखे दिसले म्हणून आपण बोलू राहिलो.
दादा कुठून आले आपण?
नांदुरा.
नांदुरा. कुठं आलंय?
हे आपला बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्ह्याहून आले का? नांदुरावरून. वासर भारी ना, घेऊन टाका व्यवहारात, मागं पुढं करून.
चालेल, पाहू ना काय होतं.
काय म्हणताय ते?
ते काय पंचावन्न साठला मग.
आमचं घ्या ना, आमचं घ्या. आम्ही नाशिकवरून आलो.
पंचावन्न साठला मग. तुम्ही नाशिकहून आले का?
हो,
बैल घ्यायला आले का नाशिक करून?
आलो ना.
काय नाव तुमचं?
आमचं मोरे, बाबासाहेब मोरे.
बाबासाहेब मोरे.
साईडला घे भाऊ मोनू, त्याचा जीव घाबरत
व्हिडिओ बघून आले का?
हा, व्हिडिओ बघून आलो ना.
असेल तर साईडला घे.
असं आहे का?
त्याला वाटत असेल बा लय टाईट व्हायला लागली. बच्चे बघ भेटणार नाही
आमचे जोडीदार आहे.
जोडीदार. काय नाव आपलं?
एवढे एक रंगी एक शिंगी.
रवींद्र मुंगशे.
रवींद्र मुंगशे, नाशिकचे सहकारी तुमचे.
अहो कर्नाटकचा बैल आहे मग आता ते दीड आणि दोन लाखाच्या वरून सारखा बैल आहे मग. शंभर गाड्या उतरू द्या, असा बैल नाही उतरत मग एवढा सोपा.
भाऊ दाताला कशी जोडी?
चार चार.
चार चार आहे का? दाताला चार चार दात वासर आहे, बघू शकता मित्रांनो.
लंबे बैल भरले कधी ना बैल दिसतील ना खायची मारून.
एकच नंबर जोडी आहे, बघू शकता.
ए वाघ काठी तो कमाल स्वतःला.
शकता मित्रांनो, वासर बघा एकच नंबर आहे. दादा भाऊ दाताला कसे?
बैल कोणते बी भावात
चार चार आहे भाऊ.
चार चार आहे का?
चपराजा कर्नाटकातून आणले भाऊ.
माल कुठून मागवलाय? जोडी म्हणजे जोडी मित्रांनो, बघू शकता. पहा मित्रांनो क्वालिटी एकदम मोठ्या मापात जोडी. दादा भाऊ काय ऑफर याची?
सांगायला एक लाख साठ हजार आहे.
हा व्यवहारात करून टाकू आपण.
वडा दोघी अशी दोन जण धरा, असं धीरे धीरे वडा दोघी जण लागला वडा एकदम बस तंगाड नको, तंगाड नको.
पहा मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, करण भाऊ जाने यांच्या दावणीला आपण आलेलो आहे मित्रांनो. ही संपूर्ण त्यांची दावण आहे. त्या दावणीच्या किमती जाणून घेऊ मित्रांनो.
पहिले नाही कोणी तू तू माझ्यावर घुसना, तू तू माझ्यावर घुसना. हाल
करण भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
करण भाऊ जोड्या किती आज?
आज चार जोडे.
चार जोड्या आहे का?
हा, पूर्ण कामाची.
पूर्ण कामाचे आहे का? पूर्ण मोठा माल आहे.
मोठा माल आहे. चार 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 गोरे, चार चार दात.
चार गोरे चार चार जात, एकदम मोठ्या मापात जोडे,
हा, चार बैल मोठे.
एकदम मोठा माल आहे मित्रांनो, बघू शकता. दाताला कसे आहे वासरं?
हे सहा सात आठ दोघी
दोन्ही बैल सहा सहा दात आहे मित्रांनो. कामाला चालू आहे का?
कंप्लीट
गाड्या वगैरे कंप्लीट येईल. आकलून घ्यायचे मग कुठं बी
कुठेही हाकला ना?
कुठे आहे आपलं
आकला.
कुठेही हाकला मित्रांनो, एकच नंबर आहे. बघू शकता जोडी
सगळं हातापासून तर पायापर्यंत बैल निर्मळ आहेत दादा एकदम.
एकदम निर्मळ आहे. शेठ ही एक जोडी आहे का?
तुम्हाला बसता नाही बैलांना. हे आता करतात करताय दोन्ही.
करदात करताय दोघी.
हा
हे पण कामाला चालू आहे. यांची सगळी सगळी बोली राहील यांची.
सगळ्या कामाला चालू आहे.
हा माल कुठला आहे हा?
सगळे बोले रे. मालगाव काही तिकडचा आहे, रायबागच्या कर्नाटक मधला.
काय असं आहे का?
हा
पूर्ण कामाचा माल आहे, बघू शकता. एकच नंबर क्वालिटीची जोड्या आहे. बाजार कसा गिरेक बिरेक झाला का नाही अजून?
नाही, अजून काही नाही मागता येते मागणी.
अजून काही नाही मागताय.
बाजार घ्यायला का शेतकऱ्याला?
घ्यायला आहे आज.
हा, स्वस्त आहे.
आज स्वस्त आहे. आज फक्त जे जे का सिकंदर आहे.
हा,
हा.
पुढच्या जोड्या हो.
ये इकडे.
हा, हे आहे का दोन?
यांची बी सगळ्या कामाची बोली.
हे वासर चार चार जाती का?
चार चार जाती भाऊ. हा, ओके ओके.
कामाला तर ओके का?
गाड्याची बोली राहील त्यांची.
एकदम नवे वासर आहे मित्रांनो, कामाला चालू आहे. गाड्याची बोली राहील त्यांची, गाडी वखरची बोली राहील.
गाड्या वक्कर बोली राहील त्यांची.
काय ऑफर त्यांची?
हे दोन त्यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार आहे, यांचे एक लाख रुपये.
हा, यांचे लाख रुपये सांगतो आपण. सांगायला काय सांगतो, व्यवहार करतो आपण. दहा
हा, व्यवहारात कमी जास्त होऊन जातं, मागं मग होऊन जातं, होऊन जातं.
दहा वीस हजारचा फरक होऊन जातो मध्ये. करण भाऊ,
बोला भाऊ.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपला.
नाव करण जाणे, मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस त्र्याऐंशी पंधरा झिरो नऊ.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.